हो नाही आहे हो आणि त्यावेळी ही हो अस्वस्थता रन सिंग खरं म्हणजे त्यांचा फिंद हा राजकारणी नव्हता दृष्टीनं तिथं अर्थशास्त्र नव्हते विचारवंत होते आणि सतत उद्याचं देशाचं भवितव्य हे घडवण्याच्यासाठी काय करण्याची आवश्यकता आहे याचा विचार करण्याची भूमिका घेत होते महाराष्ट्रांचा जो परिचय होता तो मुंबईचा होता मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो आणि त्या काळामध्ये रिझर्व बँकेचे ते गव्हर्नर म्हणून मुंबईमध्ये काम करत होते आणि त्यामुळे साहजिकच कधी ना कधी त्या निमित्तानं सुसंवाद व्हायचा आणि एक प्रकारचं त्यांच्याबद्दलचं आकर्षण माझ्या मनामध्ये निर्माण झालं नंतर त्या काळामध्ये चंद्रशेखर देशाचे प्रधानमंत्री झाले आणि चंद्रशेखरनं आर्थिक सल्लागार म्हणून जे काही त्यांचे सहकार्य होते त्याच्यामध्ये मनमोहन सिंगांचा सहभाग होता आणि त्यानंतरच्या काळामध्ये नरसिंगरामचं मंत्रिमंडळ झालं त्या मंत्रिमंडळामध्ये ते अर्थ खात्याचे मंत्री होते आणि माझ्याकडे संरक्षण खातं होतं आणि विशेषतः प्राईम मिनिस्टरच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळाच्या एकदम कमी त्याच असायच्या कविती फार होईतिक अफेअर्स कमिटी फॉर फॉरेन अफेअर्स याच्यामध्ये तेही होतं आणि हे होतो आणि त्याच्यामध्ये या सगळ्या प्रश्नावर त्यांची स्वच्छ निर्भिड मात्र ऐकायची संधी आम्हाला लोकांना मिळत असते ते मित्रभासणे होते पण आपल्या भूमिकेचे अतिशय फटके होते नंतर देशाचा प्रधानमंत्री होण्याची जबाबदारी त्यांच्याकडे आल्याच्या नंतर त्या दहा वर्षामध्ये देशाला देशाच्या विषयता अर्थव्यवस्थेला एक दिशा द्यायचं काम त्यांनी केलं इतका संकटाचा तो काळ होता की देशाची आर्थिक अवस्था ही अतिशय अस्वस्थ होती ती सावरायची ही प्रक्रिया यांच्या काळामध्ये त्यांनी सुरू केली आणि स्वतः प्रधानमंत्री झाल्याच्या नंतर त्याला अधिक घरी अशा प्रकारचे निर्णय घेऊन त्यांनी त्या संकटातून देशाला बाहेर काढला त्यांच्या या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये अनेक निर्णय असे होते उदाहरणार्थ राईट ऑफ हिंस्वास या देशाच्या नागरिकाचा शासकीय निर्णयाच्या संबंधीचा माहिती घ्यायचा अधिकार हा आहे किंवा रोजगार हवीसारखा निर्णय असेल असे नऊ दहा महत्त्वाचे निर्णय त्यांच्या काळामध्ये त्यांनी घेतले आणि सवन देशाला एका वेगळ्या दिशेला न्यायचा प्रयत्न केला आंतरराष्ट्रीय खात्यावरसुद्धा त्यांची प्रतिष्ठा उठी होती आणि अशा एका कर्तृत्वात स्वच्छ शारीरिचं संपन्न भारतवासाच्या सुरूपुत्याला आज देश उठवलेला आहे मी माझ्या वतीनं त्यांचं दुर्गा सहकारी या नाट्यानं माझ्या पक्षाच्या वतीनं त्यांच्या कुटुंबियांना हा दुःखाचा धक्का सहन करण्याची शक्ती परमेश्वर देव अशा प्रकारची अपेक्षा करतो आणि श्रद्धांजली करतो आज का दिन देश लिए एक दुःखदायक ऐसा दिन है कई साल देश की सेवा जिन्होंने सच्चाई से की ऐसे भारत माता के एक सुपुत्र डॉक्टर मनमोहन सिंह आज हमें जहर है उनकी खुदी जिंदगी देशवासियों को एक अच्छे अच्छी दीर्घन देने के लिए उन्होंने बिताई थी व्यक्तिगत मेरा उनका रिश्ता मुंबई से था और उसी समय महाराष्ट्र के मुख्यमंत्री की जिम्मेदारी जब मेरे पास थी तब रिजर्व बैंक के गवर्नमेंट के नाते से मनमन सिंह यहाँ काम करते थे तो कई बार मुलाकद भी होती थी नज़दीक से हम लोगों के सामने तैयार हुए कि जब भारत सरकार में काम करने का मौका उन्हें मिला उन्हें मिला मुझे याद है कि नरसिंह राव की सरकार जब मनी तब फाइनेंस मिनिस्टर की जिम्मेदारी उनके कंधे पर थी और डिफेंस मिनिस्टर की जिम्मेदारी मेरे कंधे के ऊपर थी मेरे फाइनेंस मिनिस्टर की जिम्मेदारी ज़्यादा इम्पोर्टेंट थी क्योंकि देश की अर्थव्यवस्था मुझे मुश्किल से गई थी जहाँ तक देश का सोना डिजी रखने की नौबत देशवासियों के सामने शासन के सामने आई थी ऐसे स्थिति से इस देश की अर्थव्यवस्था ठीक रास्ते भर ले जाने का काम मनुमंत्री ने मेरे मेहनती से किया था कभी हम भूल नहीं सकते अब बाद में जब दस साल देश तो दो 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 के प्रधानमंत्री की जिम्मेदारी उनके कंधे पर आ गई तब उन लोगों ने मिलकर नज़दीक से काम देश केले किया एक बा हमेशा मी यादे कि की देश की खेती का कारोबार मेरे तब जो नीतियाँ हम तैयार करते थे इन सब नीतियों को तरह से प्रधानमंत्री कार्यालय और व्यक्तिगत प्रधानमंत्री की से मुझे मिलता था क्योंकि तो मनमन से एक कोई काम अच्छी तरह से करते हैं इसका विश्वास उनको जो मिलता था तो पूरी ताकत से अपने साथी को सहयोग देते थे और मेरा पूर्णभाग्य था कि इनके साथ हमने काम किया उनका सहयोग हमेशा मिला और देश में अॼु एक बात की पके नेता कैसे विरोधी पक खे ज़िमेदारी राज्यसा की अंतम थी त ऑपज़ीशन का लीडर कैसे काम कर सकता है उन्हनि पूरे को दिखाया आज मनमोन सिंह हमन में रहे सेवा करने वाला भारत माता का एक सुख आज हम रहा है आज ये देश के लिए बहुत बड़ी सोच है मैं मेरे पार्टी की तरफ से व्यक्तिगत रूप से उनके परिवार को जो संकट आया इससे सामना करने के लिए एक शक्ति मिले ताकत मिलेगी ऐसा विश्वास करता हूँ श्रद्धांजलि अर्पित करता हूँ इजाजत है एंड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस साउथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस नॉर्दर्न लाइट्स आठ रात्री नऊ दिवस दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा मॅंग हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव मॅग हॉलिडेज चौथा मजला रेस्टॉरंट च्या वर लॉ कॉलेज रस्ता पुणे चार संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐशी चौऱ्याहत्तर चोपन्न मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्याहत्तर और सुन ना एक ब्रेक ले लेते हैं गाइस आई एम टेलिंग यू तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता बट दैट्स ओके यू कैन लर्न रो इसका ढक्कन देना हम्म hmm. कोई ये रेड वाला है सही वाला देना तुम्हें ढक्कन पहले तो सही पानी पीना। ना मॉनिटन ऑक्सि रिच